MAHARASHTRA NEWS 1, नवा दिवस नवी बातमी.
नमस्कार, मी अप्पासाहेब माळी. आपण पाहताय Maharashtra News 1 channel. पाहूया आत्ताची महत्त्वाची घडामोड.
तब्बल 10 वर्षांनंतर कोल्हापूर महापालिकेची निवडणूक झाली. 5 वर्षांची प्रशासक राजवट संपून आता नवीन सभागृह अस्तित्वात येत आहे. 6 फेब्रुवारी 2026 रोजी महापौर निवड आहे. दरम्यान पक्षीय पातळीवर गटनेता निवडीची प्रक्रिया पार पडली. महापालिका निवडणुकीत काँग्रेसने सर्वाधिक 34 जागा जिंकल्या. मात्र ते बहुमतापासून दूर राहिले. निवडणुकीत महायुतीची सरशी झाल्यामुळे काँग्रेसला विरोधी बाकावर बसावे लागले. दरम्यान काँग्रेस पक्षाने गटनेतेपदी तरुण चेहरा दिला आहे. नगरसेवक इंद्रजित बोंद्रे यांची गटनेतेपदी निवड केली आहे. बोंद्रे हे दुसऱ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आले आहेत. यंदा ते प्रभाग क्रमांक 8 मधून निवडून आले आहेत. 2010 ते 2015 या कालावधीतील सभागृहात त्यांनी क्रांतिसिंह नाना पाटील नगर प्रभागातून प्रतिनिधित्व केले आहे. 2015मध्ये त्यांच्या आई शोभा बोंद्रे या चंद्रेश्वरमधून निवडून आल्या होत्या. त्या महापौरही झाल्या. भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्ष यांनी महायुती म्हणून निवडणूक लढवली. या महायुतीमध्ये भाजपा हा मोठा भाऊ ठरलाय. भाजपचे 26 नगरसेवक निवडून आले आहेत. गटनेता निवडीसाठी भाजपच्या नेतेमंडळींनी नगरसेवकांची मते आजमावली. बंद पाकिटातून नावे मागवली. भाजप प्रदेशकडे नावे पाठविली. प्रदेश पातळीवरून चौथ्यांदा नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या मुरलीधर जाधव यांच्या खांद्यावर गटनेतेपदाची धुरा सोपवली. जाधव हे प्रभाग क्रमांक 16 मधून निवडून आले आहेत. 2005 पासून ते सभागृहात प्रतिनिधित्व करत आहेत. राजारामपुरी एक्सटेन्शन, ताराराणी विद्यापीठ, राजारामपुरी प्रभागातून विजयी झाले होते. विरोधी पक्षनेता, स्थायी समिती सभापतीचा अनुभव आहे. यंदाच्या महापालिका निवडणुकीत शिवसेनेचे 15 नगरसेवक निवडून आले आहेत. कोल्हापूर महापालिकेच्या इतिहासात शिवसेनेची उच्चांकी सदस्य संख्या आहे. शिवसेनेच्या गटनेतेपदी स्थायी समितीचे माजी सभापती शारंगधर देशमुख यांच्याकडे आहे. नव्या सभागृहात देशमुख शिवसेनेचे गटनेते म्हणून दिसणार आहेत. 10 वर्षे ते काँग्रेसचे गटनेते म्हणून सभागृहात छाप उमटवली होती. साने गुरुजी वसाहत, रंकाळा तलाव प्रभागातून यापूर्वी विजयी मिळवला होता. यंदा त्यांनी प्रभाग क्रमांक 9 मधून विजयी परंपरा कायम ठेवली. विधानसभा निवडणुकीतील उमेदवारी निश्चितीवरून निर्माण झालेल्या नाराजी नाट्यातून त्यांनी काँग्रेसला रामराम केला. 7-8 महिन्यांपूर्वी ते शिवसेनेत दाखल झाले आहेत. शिवसेनेचे अधिकाधिक नगरसेवक निवडून आणण्यासाठी ज्यांनी ज्यांनी पुढाकार घेतला त्यामध्ये देशमुखही यांचाही समावेश आहे. राष्ट्रवादी अजित पवार काँग्रेसचे महापालिका गटनेतेपदी अपेक्षेप्रमाणे नगरसेवक आदिल फरास यांची निवड झाली. फरास यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शहराध्यक्षपदाची जबाबदारी आहे. महापालिकेत दोन्ही काँग्रेस सत्तेत असताना फरास हे राष्ट्रवादीचे काँग्रेसचे कारभारी म्हणून काम पाहत होते. स्थायी समितीपदी त्यांनी काम केले आहे. गेल्या सभागृहात राष्ट्रवादीचे 14 सदस्य होते. यंदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीची घसरण होऊन केवळ 4 जागांवर राष्ट्रवादीला समाधान मानावे लागले आहे. 2010मध्ये ते शाहू मैदान प्रभागातून निवडून आले होते. तर 2015मधील निवडणुकीत त्यांच्या आई हसीना बाबू फरास या श्री महालक्ष्मी मंदिर प्रभाग येथून निवडून आल्या होत्या. त्या महापौर बनल्या. यंदाच्या निवडणुकीत आदिल फरास यांनी प्रभाग क्रमांक 12मधून विजय प्राप्त केला आहे. दरम्यान गटनेते म्हणून निवड झालेल्या चारही सदस्यांनी यापूर्वी महापालिका सभागृहात काम केले आहे. 81 सदस्य संख्या असलेल्या सभागृहात काठावरचे बहुमत असणाऱ्या सत्ताधाऱ्यांना येत्या 5 वर्षात महायुती म्हणून गट एकत्र ठेवताना कायम दक्ष राहावे लागणार आहे. तर विरोधी बाकावर बसलेल्या काँग्रेससमोर सत्ताधाऱ्यांवर अंकुश ठेवताना साऱ्या नगरसेवकांची एकजूट कायम ठेवण्याची कसोटी लागणार आहे.
आमच्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.